बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. अरे, तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं
छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या राहुल सोलापूरकर व प्रशांत कोरटकर यांच्याविरुद्ध शहापूर येथे निषेध आंदोलन. दिनांक 7/3/2025 रोजी शहापूर शिवतीर्थ ते तहसीलदार कार्यालय शहापूर येथे युगपुरुष श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या राहुल सोलापूरकर व प्रशांत कोरटकर यांच्याविरुद्ध निषेध आंदोलन करण्यात आले. सर्वप्रथम शिवतीर्थ येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून उपस्थित सर्व शिवप्रेमी व संघटनांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज की जय, नसानसात भिनलंय काय, जय जिजाऊ जय शिवराय अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी मोठ्या संख्येने शिवप्रेमी, शिवप्रेमी संघटना यांच्या वतीने शहापूर तहसीलदार परमेश्वर कासोळे तसेच शहापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर यांना लेखी निवेदन देण्यात आले. यावेळी शहापूर तालुक्यातील पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.